लव जिहादच्या टोळ्या सक्रिय, सिंदखेड राजा येथील एकास अटक, पोस्कोसह इतर गंभीर गुन्हे दाखल, तपास PSI Kanchan जारवालाकडे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा शहरातील काही टवाळखोर तरुणांची हिंदू मुलींची छेड काढण्यासाठी फळी तयार होत असून त्यातील शेख सोहेल शेख हरून हा त्यातील एक असून त्याने देऊळगाव राजा येथील एका महाविद्यालयात फार्मसीला असलेल्या विद्यार्थिनीसोबत लव जिहादचा प्रकार अनुभवास लावला. देऊळगाव राजा पोलीस स्टेशन अंतर्गत सिंदखेड राजा रोडवरील पिंपळनेर येथे वडील सोबत असताना मुद्दामहून खोडा काढण्याचा प्रयत्न केला. मुजोरपणा वाढलेल्या त्या पोस्कोचा आरोपी शेख सोहेल याने मुलीला एकट्या कमकुवत वडिलांचा गैरफायदा घेऊन सतत त्रास देऊन हिंदू मुली जाळ्यात ओढणे सोहेल हा नमुना आहे. सोहेलकडे 3 लाखाची दुचाकी आली कुठून? मुंबईत 1.5 लाखाचा आला कुठून? हे सर्व तपासाचे भाग असून पोलिसात प्राप्त फिर्यादीवरून सोहेलवर गुन्हे दाखल करण्यात आले. सिंदखेड राजा येथे मुलींना जाळ्यात ओढून स्वतः लव जिहादला खतपाणी घालून आपले कार्य पूर्ण करत आकाला माहिती पुरवणे हे टोळक्याचे काम असल्याचे या प्रकरणावरून समजते. सोहेलचे हे दुसरे प्रकरण असून यापूर्वीसुद्धा पोलिसांत गुन्हे दाखल असल्याचे कळते. सदर तपास हा पोलीस उपनिरीक्षक कंचन जारवाला यांच्याकडे असून कसून तपास करतील. आपली मुंबईसाठी क्रांतिप्रभू, बुलढाणा.